तर जय महाराष्ट्र पब्लिक, कसं काय इंजिनियर एकदम आनंदात असणार. तर engineering का करू नये, आत्ताच तुम्ही थंबनेल बघितलं असणार की चुकून पण engineering करू नका. तर का करू नका हेच तुम्हाला रिझन मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की engineering म्हणजे काय असते ॲक्च्युली आणि engineering का करू नका. तर असं भरपूर जण बोलत असतात, आपण ते का बोलत असतं ॲक्च्युली त्याच्या मागे रिझन आहे. तर चला व्हिडिओला करूया सर. आता काय येतो engineering ला ॲडमिशन घेऊन पस्तावा. तर आता भरपूर सारे स्टुडंट जे engineering ला असणार आता त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि जे आता पासआउट झाले 10वी किंवा 12वीवाले त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा, कारण त्यांना ॲडमिशन कशाला घेऊ समजत नाही. तर याच्यासाठी सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ लवकरच येईल. आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की engineering घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे ॲक्च्युली कसं फील होतंय, पस्तावा येतोय की छान वाटतंय, मला कमेंट करून नक्की सांगा. मला पण कळू द्या की तुम्हाला ॲक्च्युली फील कसं होतं engineering घेतल्यानंतर. आणि डिग्री झाल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे काय होतं. डिग्री झाल्यानंतर भरपूर सारे जण विचारतात की काय करतो तुमचा पोऱ्या, जॉबला लागला की नाही लागला, काय करतो. भरपूर सारं टेन्शन असतं, बट तो जो मुलगा करतो त्यालाच माहिती असतं की काय करत असतो तो. बट तो कुठे ना कुठे एक प्रयत्न करत असतो की एक मला साधा जॉब तरी भेटावा. तर आता येऊया पॉईंटकडं. तर आता इंडियामध्ये रेशो चेक केला आपण, तर इंडियामध्ये रेशो बघू शकता तुम्ही, जवळपास 1.5 ते 2 मिलियन इंजिनियर बाहेर पडतात. म्हणजे जवळपास 2 मिलियन इंजिनियर एका वर्षाला बाहेर पडतात. आणि जॉब किती जणांना भेटतो ॲक्च्युली त्यामध्ये, तर जॉब भेटतो फक्त 15 ते 20 लाख मुलांना. तर इथं कुठंतरी पार्शलिटी होते आणि इथं कुठंतरी आपल्याला पस्तावा येतो की engineering करून खरंच पस्तावा आला. कारण विचार करायला साधा, जवळपास 2 मिलियन लोक पासआउट होत आहे आणि जॉब भेटतोय फक्त किती 15 ते 20 लाख मुलांना. तर इथं खरंच वाईट वाटतं आणि engineering करून नंतर असं वाटतं की यार खरंच पस्तावा आला आज engineering ॲडमिशन घेऊन. तर असं काही नसतं, engineering म्हणजे खरंच असा एक प्लॅटफॉर्म आहे की आपण खरंच काहीतरी करू शकतो. तर एक खरी रियालिटी सांगायला गेली तर engineering केल्यानंतर पस्तावा कोणाकोणाला होतो माहिती का? जे ज्यांचे बॅकलॉग लागतात, जे जे वायडी पाडतात, ज्यांचे सब्जेक्ट निघत नाही त्यांना खरंच पस्तावा येतो. आणि ज्यांच्या सब्जेक्ट वगैरे क्लिअर निघतात, जे जॉबला वगैरे लागतात त्यांना नाही पस्तावा येणार. तर एक बघायला गेलं तर engineering केल्यानंतर म्हणजे अनुभव तर खूप सारे आलेले, पस्तावा तर आलेलाच होता, बट नंतर असं वाटलं की engineering म्हणजे खरंच एक छान प्लॅटफॉर्म आहे. आणि engineering असा एक प्लॅटफॉर्म आहे की आपण म्हणजे भरपूर सारं काही करू शकतो आयुष्यात. कारण engineering झाल्यानंतर आपण बाहेर पडतो आणि बाहेर पडल्यानंतर जो अनुभव येतो ना आपल्याला, तो खरा engineering चा अनुभव असतो. तर बघायला गेलं तर मला नाही वाटत मी engineering करून मला खरंच एक पस्तावा आला आहे. तर मला खरंच छान वाटतंय, कारण मी सुद्धा एक इंजिनियर आहे, मी एक IT engineer आहे. तुम्ही पण इंजिनियर असणार, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल, नाही तर अदर ब्रँच, मॅकाट्रॉनिक्स आता नवीन एक ब्रँच आलेली आहे. तर engineering म्हणजे छान प्लॅटफॉर्म मुलांना. म्हणजे भरपूर जणांना डाऊट असतो की engineering करून खरंच पस्तावा येतो का. तर खरंच सांगायला गेलं तर engineering करून पस्तावा येत नाही भावांनो. engineering करून एक अनुभव भेटतो, आयुष्यामध्ये नवीन काहीतरी शिकण्याचा म्हणजे जोश येतो आणि तुम्ही काय केलं पाहिजे आयुष्यात, भरपूर सारे अनुभव घेतले पाहिजे. आणि engineering मध्ये जो अनुभव आहे ना दादा, तो कुठंच नाही, तुम्हाला एवढं सुद्धा सांगतो.
engineering मध्ये भरपूर सारे अनुभव येतील तुला भरपूर. आणि अनुभव कोणाला येतो? असा अनुभव कोणाला पण येत नाही ज्याचे बॅकलॉग लागता. आणि ज्याचे बॅक राहिले ना, त्याने असं नाही समजायचं की माझे बॅक राहिले आणि मला engineering मध्ये वाईट लागले, असं झालं तसं झालं. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की engineering मध्ये आपले बॅक लागले. आणि ज्याचे बॅक लागले नाही ना भाऊ, तो कसला इंजिनियर? डायरेक्ट सांगतो कसला इंजिनियर तो. बॅक लागलेच पाहिजे engineering मध्ये, अनुभव येतो, एक अनुभव घेतलाच पाहिजे आपण. आणि तो एक अनुभव घेतल्याशिवाय आपण पुढे जात नाही भावांनो, कारण तुम्हाला माहिती आहे फेल झाल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. तर आयुष्यात एकदा फेल झालंच पाहिजे. माझेसुद्धा बॅक राहिलेले engineering मध्ये, पण मी असा खचून वगैरे गेलो नाही की लगेच engineering भंगार आहे आणि असं झालं आणि तसं झालं, नाही दादांनो. त्यानंतर आपण प्रयत्न केले पाहिजे, आपण व्हिजिट केलं पाहिजे. भरपूर सारे चॅनल आहे, आपण M2 M3 जर बघायला गेलं तर त्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे की बॅकलॉग कशा प्रकारे क्लिअर करायचे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला समजेल की बॅकलॉग कशा प्रकारे क्लिअर करायचे. तर मला कमेंट करून तुम्ही एकदा नक्की सांगा की तुम्हाला engineering करून पस्ताव येतो की छान वाटतंय. मला तर छान वाटतंय, कारण मी एक IT engineer आहे. मला प्राऊड फील होतं की मी सुद्धा एक इंजिनियर आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर दणकून शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, कायम असत राहा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Audio Jungle.